नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 8:52 झाले. सर्वांना गुड मॉर्निंग. तर आजचा ब्लॉग सुरू करतोय सकाळी. तर शिवमला सकाळी सकाळी भूक लागली होती, तर शिवम सकाळीच करंजी खायला भिडलाय. भूक लागली होती बाळा तुला?
पूर्ण एक खाऊन घेतली तेवढी.
पूर्ण एक खाल्ली. <laughs> अरे बाळा, पूर्ण करंजी खाल्ली तू, पूर्ण करंजी खाल्ली.
चावून खाते का नाही पोट दुखायचं.
भुकावला रे आमच्या बालिया.
भातच खाऊन झोपला रात्री.
आणि इकडं आणि इकडं लोळाती काय लोळ राहील तिथं? हम्म? पसारा आणि माझं गरम पाणी आलंय पिण्यासाठी.
पहिल्यांदा खाली.
तर नियमितप्रमाणे रोज गरम पाणी प्यायला चालू केलं आता. आता बाळ्या पण डोळायला लागला इकडे. तुम्हाला गार नाही लागत का परची? हम्म? तो वाजले 9ला 10 कमी. काय भाजी आज?
वांगे करू ना.
तर आज वांग्याची भाजी होती. वांगे खूप महाग भेटताय आता. इथं किती 10ला आले होते म्हणे काल.
कोण म्हणे?
10 रुपये पावशेर. लोक म्हणत होते ना बाहेर.
कोण म्हणे? बाया जाते गेलं पूर्ण हिंडत आहे कुठं, त्यांना कसं स्वस्त भेटायला तरच घेते, असं महाग नाही घेते.
तर मित्रांनो, काल जार भरून आणला 10 रुपयात, तर 10 रुपयात 10 लिटर. तर आज पण नेहमीप्रमाणे 11 वाजताच जायचं आहे कामावरती. तर काल खूप उशीर झाला होता यायला मला, रात्री पूर्ण 11:30 वाजले होते. रात्री तर कोणीच नव्हते आणि कडाक्याची थंडी होती एकदम. असे हात गोरट, काय म्हटले ते, गोठले होते माझे हात, एकदम कडक झाले होते. सकाळपर्यंत तसेच होते, इतकी थंडी होती. तर अजून पण थंडी वाजते खूप. तर 11-1 वाजेपर्यंत सकाळी थंडी वाजत राहते. आणि मी आली इथे आणि मी तर रात्री पांघरून पण घेत नाही आणि उघडीच झोपली होती रात्री, तरी हिला थंडी वाजत नाही. लहान पोरांना थंडीच वाजत नाही वाटतं. तर रात्री मग मी उठलो तेव्हा हिच्या अंगावर गोधडी टाकली, मग झोपली. आणि शिवम तर पांघरून झोपतो, आणि हे पांघरून घेतलं ना, पांघरून तिचं अंगावर तर निघून जातं, इकडे तिकडे लोळत राहते. खूप थंडी वाजत होती रात्री. नाही अन्वी, खोबरं चावतं का तुला? दात आहे का? चावतं तुला खोबरं? त्याला खोबरं काय दिलं?
मागच राहिलं, मसाला काढते.
आता काही ठिकाणी लसूण ना 360 रुपये किलो आहे हायब्रिड.
मला आहे सोनं करा. मला गोष्ट सोनं.
लसूण सोनंच आहे एक प्रकारचं.
लसूण. कांदे आता स्वस्त होते जानेवारी.
कांदे 60 रुपये. काय करते, भांडणं करू नका. हां हां, चला पोट भरला आता बाळाचं, चला नाचायला. तर मित्रांनो, आज नळाला पाणी आलं नाही, आज पाणी पुरवठा बंद आहे, काहीतरी काम चालू आहे. तर उद्या येतं का नाही काय गॅरंटी नाही. तर बघू, आजचा तर वार सांगितलं होतं शनिवारी पाणी पुरवठा बंद. हो, आता उद्या आलं तर ठीक. तर आंघोळ वगैरे करावं लागली सकाळीच, खूप थंडी होती त्याच्यामुळं आंघोळ पण करूशी वाटत नव्हती, पण केली बळजबरी. इतक्या थंडीमध्ये उठलो कसं बसं, थोडीशी आपली एक्सरसाइज केली आणि आंघोळ केली. आता मस्त आता जेवणाची वाट बघायची. आता वाजले 9, तर जेवण झाले की 10 वाजता आपलं निघू कामावरती फ्रेशमध्ये. तर मित्रांनो, चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.